जिथे मॅच क्रमांक आजच्या दिवसामधील पाचवी असणार आहे, जिथे एका साईडला टीम NIVYACHIWADI, त्यांच्या विरोधामध्ये टीम PANCHSHIL NIZAMPUR आपल्याला सज्ज होताना पाहायला मिळेल. एक चांगल्या दर्जाची मॅच तुम्हा सारा प्रेक्षक वर्गांना आता पुन्हा एकदा भेटीला येताना पाहायला मिळते.
खाली प्रितेश, वरती स्वप्नील.
पहिला बॉल अगदी ऑन साइडला लॉफ्ट करायचं होतं, परंतु गुडलाईन स्पॉटवरती टप्पा पडल्यानंतर आपल्याला सरळ बॉल एसटीच्या हातामध्ये विसावा घेताना पाहायला मिळाला आणि पहिला बॉलवरती आपल्याला डॉट बॉल येताना पाहायला मिळते. ज्यावेळेला आघाडीची प्रारंभिकची जोडी मैदानाच्या दिशेने गेली, स्वप्नील आणि त्याचबरोबर प्रितेश आपल्याला पाहायला मिळतात. तो बॉल क्रमांक हा दुसरा. याही वेळेला सातत्याने ताकदीचा वापर करण्याचा प्रयत्न सातत्याने या बॅटरचा आपल्याला पाहायला मिळतो. त्या कारणाने कुठेतरी प्ले अँड मिस स्वरूपाचे बॉल इथे आपल्याला पाहायला मिळते. बॅक टू बॅकचा दुसरा डॉट बॉल होता. षटक क्रमांक पहिला हाताळण्यासाठी आपल्याला विचार केला तर मग रुपेश आपल्याला पाहायला मिळते. टीम NIVYACHIWADI या संघाकडून रुपेश आपल्याला पाहायला मिळते. षटक क्रमांक पहिला हाताळण्यासाठी अद्यापर्यंत चांगल्या टप्प्यावरती गोलंदाजी केली आहे. दोन डॉट बॉल त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहेत. तिसरा डॉट बॉल आपल्याला मैदानाच्या देताना पाहायला मिळेल. ज्या वेळेला टप्पा पडल्यानंतर यावेळेला थोडस कमी गतीने तो बॉल गेला गेला आणि त्या कारणाने बॅटरची बॅट आधीच फिरली होती, त्या कारणाने डॉट बॉल आपल्याला येताना पाहायला. तिसरा डॉट बॉल आला. चौथा हा बॉल कोणत्या धाटणीचा असेल? चौथ्या बॉल वरती अखेरकाल आपल्याला संघाचं अकाउंट इथे ओपन होताना पाहायला मिळेल. ज्यावेळेला अलॉंग the carpet आपल्याला बॉल मिड विकेटच्या दिशेने ट्रॅव्हल झाला आणि
हॅलो
ACA committee चे सदस्य आहेत गावचे किरण तुर्डे इथे उपस्थित झाले.
hello, 12वा आहे का?
त्यांचा सन्मान सचिन साखळे यांच्या हस्ते होत आहे.
असं आहे का? तेच बरं बोलत होतो का बारक्या घाला बरं, तो कॅज्युअल कॅच आहे, स्पोर्ट नाही याला बरं काढून घेल. चोरली कॅच.
हा पाचवा बॉल होता. त्यावेळेला एक दिशा देण्याचं काम केलं. ज्यावेळेला बॅकवर्ड पॉईंटच्या दिशेने हा बॉल ढकलून काढायचा होता, एक धाव घेतली. दुहेरीचा प्रयत्न इथे आपल्याला पाहायला मिळते. याही वेळेला थोडंसं लेझी क्रिकेट पाहायला मिळालं आणि त्या कारणाने दोन्ही बॅटरने ते जाणलं गेलं आणि दोन धाव आपल्याला इथे येताना पाहायला मिळाला. दुहेरी धावेने टीमची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळेल, ते जाऊन पोहोचले ते म्हणजे 3 या आकड्यावरती. षटकातील पुढचा बॉल याही वेळेला टप्पा पडला आणि अधिकतम उसळी घेतली. थोडासा बॉल राईज झाला आणि ही बॉल आपल्याला एसटीच्या हातामध्ये विसावा घेताना पाहायला मिळाला. पहिलं षटक होतं. पहिल्या षटकामध्ये विचार केलात ना तर तब्बल फक्त 3 धावा खर्च केल्या आणि 4 डॉट बॉल इथे आपल्याला हाताळताना पाहायला मिळाला. त्या कारणाने ही टीमची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे 3 या आकड्यावरती आपण हा स्कोअर कार्ड इथे पाहतोय. End of the first over टीमची धावसंख्या 3 पाहतोय. कोणताही विकेट मैदानाच्या बाहेर गेला नाहीये, परंतु पहिल्या षटकामध्ये धावा देखील आल्या नाही आहेत. आता अजूनही 12 बॉलचा खेळ बाकी आहे. पहिला सत्राचा खेळ आपण पाहतोय. षटक क्रमांक दुसरा हाताळण्यासाठी बाउंड ट्रॅक वरती आपल्याला गोलंदाज होता पाहायला मिळतील. भारत आपल्याला बाउंड ट्रॅक वरती सज्ज होताना पाहायला मिळणार आहे, जिथे आता 12 बॉलचा खेळ इथे बाकी असणार आहे. 12 बॉल मध्ये त्या टीम PANCHSHIL NIZAMPUR किती धावापर्यंत पोहोचेल तर पाहायचंय. षटक क्रमांक दुसरा इथे प्रारंभ होईल. त्यातील हा पहिला बॉल अगदी पायांचा वापर कोणताही पाहायला मिळत, सरळ बॉल लॉंग ऑनच्या हातामध्ये विसावा घेताना पाहायला मिळाला, परंतु त्याच्यानंतरही कॅच ती ड्रॉप झाली आहे आणि एक सिंगल आपल्याला इथे अर्जित करताना पाहायला मिळाली.
म्हणजे जर जिकल पण सिक्स नको.
अगदी गळपट्टीच्या हा मधोमध बॉल आपटला गेला होता आणि त्याच्यानंतर मग स्ट्रोक सिलेक्शन चांगलं होतं, परंतु ते थोडीशी ताकद कमी पडली आणि त्या कारणाने तो बॉल मैदानाच्या आतमध्येच राहिला. तिथे सुद्धा कॅच ड्रॉप झाली आहे. ही बॉल आपल्याला एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने आता खेळून काढण्याचा प्रयत्न इथे राहिला. एक धाव घेतली, चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला तिथे आता पाहायला मिळेल आणि याही बॉलवरती फक्त आपल्याला सिंगल यात आपल्याला पाहायला मिळते. सिंगल टीमची धावसंख्या जाऊन पोहोचले ते म्हणजे 5 या आकड्यावरती आपण टीमची धावसंख्या आता इथे पाहतोय. षटक क्रमांक दुसरा झाले आणि 2 बॉलचा खेळ झाला. हा बॉल क्रमांक तिसरा. यावेळेला एकदम परफेक्ट यॉर्कर आपल्याला पाहायला मिळाला. ज्या वेळेला फलंदाजाकडे कोणतंही उत्तर नव्हतं त्याच्यानंतरही तो बॉल बॅटला जाऊन उधळला गेला आणि याही वेळेला फक्त आणि फक्त सिंगल इथे उभी राहिली आहे. मागचा मॅचचा विचार केलात ना मित्रांनो तर 50 धावा तिथे बनवल्या गेल्या होत्या आणि अद्यापर्यंत टीम PANCHSHIL NIZAMPURचा विचार केलात ना तर धावा येत नाहीये. याही वेळेला फटका फसलाय. या वेळेला कोणतीही चूक करत नाहीये. इथे पकडली जाते झेल, फलंदाज होतो इथे फेल आणि धक्का क्रमांक हा पहिला बॅटिंग करत असणारा टीम PANCHSHIL NIZAMPUR या संघाला आपल्याला लागताना पाहायला मिळते. पहिला धक्का मैदानाच्या बाहेर.
तिन्ही बॉलला सिंगल आले, चौथ्या बॉलला.
पहा अद्यापर्यंत पहिल्या सत्राचा आपण खेळ पाहतोय. 10 बॉलचा खेळ झालाय. 10 बॉलमध्ये टीम PANCHSHIL NIZAMPUR या संघाने अद्यापर्यंत धावा फक्त बनवल्या आहेत त्या म्हणजे 6 आणि विकेट आपल्याला मैदानाच्या बाहेर जाताना पाहायला मिळतो म्हणजे 1. आता इथून कुठेतरी तुम्हाला आक्रमण करावी लागणार आहेत. धावा तुम्हाला इथे बनवावं लागणार आहे. ज्या पद्धतीने समोरचा संघ आपल्याला पाहायला मिळतो, NIVYACHIWADI हा संघ आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यांच्या समोर अद्यापर्यंत धावा इथे आल्या नाही आहेत. 4 बॉलचा खेळ झाला. षटक क्रमांक दुसरा पण पाहतोय आणि आता बॉल क्रमांक 5वा नव्याने बॅटर दाखल झाला डावखुऱ्या हाताचा तेजस आपण पाहतो ऑन स्ट्राईक.
तेजस आले, तेजसने पाहिलं आणि आक्रमण पहिल्या बॉलवरती करत असताना आणखीन एखादा बॅटरला म्हणजे तेजसला पहिल्या बॉलवरती आल्या पावली मैदानाच्या बाहेर जावं लागेल. धक्का क्रमांक हा असणार आहे दुसरा. बॅटिंग करत असताना टीम पंचशील निजामपूर या संघाला. बॅक टू बॅकचे 2 विकेट आले आहेत. पहा, भारतने चांगली गोलंदाजी केली आहे. पहिल्या 3 बॉलवरती फक्त आणि फक्त 3 सिंगल आपल्याला देताना पाहायला मिळाले. त्याच्यानंतर मग 2 विकेट सुद्धा आता घेतली आहेत. 5 बॉलचा खेळ झालाय. टीमची धावसंख्या आपल्याला 6 पाहायला मिळते. 6ला 2 सध्याची परिस्थिती आपण मैदानाच्या आत पाहतो टीम पंचशील निजामपूर या संघाची. पहा, अजूनही शेवट षटक असणार आहे. शेवट षटकामध्ये एका दुसरा मोठा फटका आला तर मग कुठेतरी एक सन्मानजनक स्कोर उभा राहील आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक संधी तिथे निर्माण होणार आहे फाईट करण्याची. परंतु ती संधी निर्माण करण्यासाठी अगोदर तुम्हाला या पहिल्या सत्रामध्ये प्रयत्न करावे लागणार आहेत, धावा बनवाव्या लागणार आहेत. नव्याने चौथ्या क्रमांकावरती बॅटर आपल्याला पाहायला मिळतील. आदू आपल्याला पाहायला मिळतील. चौथ्या क्रमांकावरती सज्ज झालेत. याही वेळेला चांगल्या टप्प्यावरती पाहायला मिळाला. टप्पा पडल्यानंतर उसळी कमी घेतली. षटक क्रमांक बघता बघता दुसरं हे संपुष्टात आलं. End of the second over. टीमची धावसंख्या पाहायला मिळेल ती म्हणजे फक्त आणि फक्त 6 या आकड्यावरती आपल्याला टीमची धावसंख्या पाहायला मिळते. 6ला 2 सध्याची परिस्थिती. पहा, पहिल्या षटकामध्ये रुपेश आले. रुपेशने फक्त 3 धावा खर्च केला, एकही विकेट त्यांना मिळाला नाहीये, परंतु धावा तिथे रोखला गेला. आणि दुसऱ्या षटकामध्ये आता भारत आले. भारतने पहिल्या 3 बॉलवरती 3 सिंगल आणि त्यांच्यानंतर पुढच्या 3 बॉलवरती 2 विकेट आणि 1 डॉट बॉल आपल्याला येताना पाहायला मिळाला. आता इथे शेवटचा षटकाचा खेळ इथे बाकी असणार आहे. अंतिम षटकात आपल्याला पाहायला मिळेल. वन ट्रॅक वरती आता तिसरं षटक हाताळण्यासाठी आपल्याला गोलंदाजी मार्क वरती साहिल आपल्याला येताना पाहायला मिळते. षटक क्रमांक तिसरा हाताळण्यासाठी बाउंड ट्रॅक वरती तो सज्ज होईल. ज्यावेळेला पहिल्या 2 बॉलवरने चांगली गोलंदाजी केली, आता साहिल कशा पद्धतीने गोलंदाजी करेल ते पाहायचंय. 6 बॉलचा खेळ बाकी आहे. पहिला बॉल अगदी खराब पद्धतीचा पाहायला मिळाला. ज्यावेळेला बराचसा तो उंचीवरून आपल्याला जाताना पाहायला मिळाला आणि व्हाईट बॉलचा इशारा आणि त्याचबरोबर वन बाउन्सची वॉर्निंग सुद्धा आपल्याला इथे येताना पाहायला मिळते. फर्स्ट बॉल the over इथे वॉर्निंग दिली जाते. पहिलाच बॉल खराब पद्धतीचा, वाईटच्या स्वरूपामध्ये एक धाव जोडली जाईल. टीमची धाव संख्या 7 या आकड्यावरती.
पुन्हा एकदा तो बॉल हाताळण्यासाठी इथे सज्ज व्हावं लागेल. षटक क्रमांक तिसऱ्याला पुन्हा एकदा इथे सुरुवात होईल. पुन्हा एकदा पहिला बॉल यावेळेला आक्रमण केलंय. मिड विकेटला तिथे बॉल आपल्याला राहिलं तर पाहायला वा काय क्षेत्ररक्षण राहिलंय. ज्या वेळेला असं वाटलं होतं की बॉल सीमारेषेच्या बाहेर जाईल, परंतु विपरीत घडलंय. एक धाव आणि एक धावचीच्या स्वरूपामध्ये पंचांचं बोट आकाशाकडे OUT. Batter अजून आपल्याला एक मैदानाच्या बाहेर जाताना पाहायला मिळेल. धक्का क्रमांक आता तिसरा, बॅटिंग करत असणाऱ्या टीम पंचशील निजामपूर या संघाला. पाचव्या क्रमांकावरती आता आपल्याला बॅटिंगसाठी टीम पंचशील निजामपूर या संघाकडून राज येताना पाहायला मिळतील. षटकातील पुढचा बॉल, याही वेळेला राजने आले, राजने बॉलला उडवलं गेलं. सरळ बॉल लॉंग ऑफच्या हातामध्ये विसावा घेताना पाहायला मिळाला. आणखीन एका बॅटरला आता मैदानाच्या बाहेर जावं लागेल. एका मागोमाग एक बॅटर मैदानाच्या बाहेर जाताना पाहायला मिळतंय. खेळपट्टीवरती कोणी थांबायला तयारच नाहीये. दुसरा आपल्याला विकेट येताना पाहायला मिळेल आणि धक्का क्रमांक हा आता असणार आहे पंचशील निजामपूर संघासाठी चौथा बाद. सहाव्या क्रमांकावरती आपल्याला आता बॅटिंगसाठी सुजल येताना पाहायला मिळेल, परंतु आता कौतुक करावं लागणार गोलंदाज ज्या पद्धतीने साहिलने अद्यापर्यंत गोलंदाजी केली. पहिला जरूर खराब पद्धतीचा बॉल होता, व्हाईट बॉल होता. त्याच्यानंतर 2 विकेट आपल्याला येताना पाहायला मिळाला. तर साहिल सुद्धा हॅट्रिकच्या दारावरती उंबरठ्यावरती उभे आहेत. हॅट्रिकचा बॉल आणि हॅट्रिकचा बॉल अक्षरशः फेकून दिलाय. मॅग्निफिसंट स्ट्रोक बाय नवीन बॅटर सुजलच्या बॅट मधून एक दमदार दर्जेदार नेत्रदीपक षटकार.
किती बॉल झाले?
3 बॉलचा खेळ झाला. याही वेळेला आक्रमण इथे करायचं होतं आणि
इकडे काय नाही, दुसरं पण करू शकतो इथं.
त्याच्यानंतर आपल्याला हा डॉट बॉल आपल्याला मैदानाच्या देताना पाहायला मिळतोय. डॉट बॉल आलाय म्हणजे टीमची धावसंख्या थांबली ती म्हणजे 14 या आकड्यावरती. पहा पहिली विकेट तिथे रनआउटच्या स्वरूपात होती, त्या कारणाने ती हॅट्रिक तिथे जरी झाली असती तरी पकडली गेली नसती. 14 धावा आपल्याला धावफलकावरती पाहायला मिळतात. षटकातील पुढचा बॉल, याही वेळेला बॅटची कडा घेतल्यानंतर बॉल सर्व प्रेक्षकांच्या हातामध्ये विसावा घेताना पाहायला मिळतो आणि त्याच्यानंतर आणखीन एक डॉट बॉल आलाय. पहा, दोन बॅक टू बॅकचे डॉट बॉल. जरूर सुजलने एक षटकार केले आल्या आल्या, परंतु त्याच्यानंतर दोन बॉल सुद्धा डॉट येताना पाहायला मिळते. 5 बॉलचा खेळ झाला. शेवटच्या बॉलचा खेळ आता इथे बाकी असणार आहे.
याडा दे रा.
शेवटचा बॉल याही वेळेला समोरच्या दिशेने खेळून काढला आणि आई बॉल, वा, एक चाबूक शॉट आणि बॉलला पाडून दिलाय लॉंग ऑफ बाउंड्री लाईनच्या बाहेर. शेवटच्या बॉलवरती एक गोड फिनिश करणारा सिक्सर. षटक क्रमांक तिसरा इथे बघता बघता संपुष्टात आहे. End of the third over. टीमची धावसंख्या आता जाऊन पोहोचले ते म्हणजे 20 या आकड्यावरती. 20 रन ऑन स्कोर कार्ड. म्हणजे येणाऱ्या पुढच्या पहा, NIVYACHIWADI हा संघ उशिरा असल्या येण्या कारणाने त्यांना इथे एक ओव्हरची पेनल्टी दिली गेली होती. म्हणजे त्यांना आता 12 बॉल इथे मिळणार आहेत आणि 12 बॉल मध्ये धावा बनवायच्या आहेत त्या म्हणजे 21. 12 बॉल 21चा पाठलाग आता टीम NIVYACHIWADI या संघाला इथे करायचं आहे.
बूट चुकला नाही.
Thank you so much. आपण जाऊया पुन्हा एकदा मॅच सेशन. आपण पाहता शिवगर्जना चषक 2024 हे भव्य दिव्य आयोजन, जिथे पहिल्या सत्रामध्ये टीम PANCHSHIL NIZAMPUR या संघाने धाव बनवला 20. आता येणाऱ्या उर्वरित 12 बॉलचा खेळ इथे मिळणार आहे, तो म्हणजे टीम NIVYACHIWADI या संघाला. आणि 12 बॉलमध्ये तर धावा बनवायच्या आहेत, त्या म्हणजे 21. 10.50च्या सरासरीने तुम्हाला इथे आता बॅटिंग करावी लागणार आहे. ती बॅटिंग करण्यासाठी आपल्याला आघाडीची प्रारंभिकची जोडी मैदानाच्या दिशेने जाताना पाहायला मिळेल, ज्यावेळेला रुपेश आणि नितेश आपल्याला खेळपट्टीवरती पाहायला मिळते. षटक क्रमांक पहिला हाताळण्यासाठी आपल्याला आदेश आता बाउंड ट्रॅक वरती सज्ज होताना पाहायला मिळेल. 12 मध्ये 21 बनवायचे आहेत, तर दुसऱ्या संघाला 12 मध्ये 21 इथे वाचवायचे आहेत. ज्या संघाचा आपल्याला चांगला खेळ होताना पाहायला मिळणार तो संघ या मॅच मध्ये आपल्याला विजयी होताना पाहायला मिळणार आहेत. कोणता संघ विजयी ठरणार, कोणता संघ इथे पराभूत ठरणार ते पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आपण इथे जॉईंट व्हा. शिवगर्जना चषक 2024 मध्ये एक चांगल्या दर्जाची मॅच आपल्याला आता इथे पाहायला मिळणार आहे. 12 बॉल 21 ची गरज. पंचांचा इशारा आपल्याला let's go चा इथे येताना पाहायला मिळेल. पहा, अजून बरेचसे मॅचेस आपल्याला आजच्या संपूर्ण दिवसभरामध्ये खेळवायचे, त्या कारणाने थोडं स्पीडअप करा आणि आमच्या संपूर्ण आयोजन कमिटीला सहकार्य करा. 12 बॉल 21 ची गरज. बॉल ट्रॅक वरती आदेश. पहिला बॉल अगदी समोरच्या दिशेने सरळ क्षेत्ररक्षक गाठले. पहिल्या बॉल वरती पकडली गेली आहे कॅच आणि इथे पहिल्या बॉल वरती धक्का क्रमांक पहिला आता मैदानाच्या बाहेर जाताना पाहायला मिळेल. रुपेश यांना आता मैदानाच्या बाहेर जाताना पाहायला मिळेल. धक्का क्रमांक पहिला बॅटिंग करत असताना टीम NIVYACHIWADI या संघाला.
तो गेला जरा त्याच्या ग्राउंडवर काम आहे.
कोण?
पहिल्याच बॉलवरती अगदी पहिली विकेट आपल्याला त्यांना पाहायला मिळाली. अगदी लालच दिली होती आदेशने, ज्यावेळेला पुढ्यात बॉल होता आणि त्या कारणाने पुढे खेळण्याच्या प्रयत्नामध्ये तिथे टायमिंग प्रॉपर नाही करू शकले. ताकदीचा थोडासा वापर कमी झाला आणि त्या कारणाने पहिल्या बॉलवरती विकेट आली आहे. तिसऱ्या क्रमांकावरती फलंदाजीसाठी आपल्याला आता ऋतिक येताना पाहायला मिळतील. दुसरा बॉल याही वेळेला अगदी अचूक टप्प्याचा बॉल होता. तितकासा वेग या गोलंदाजाकडे नाहीये, परंतु अचूक टप्पा आहे आणि त्याच्या कारणाने तो अद्यापर्यंत इथे चांगला सफल ठरताना पाहायला मिळतोय. पहिल्या बॉलवरती विकेट आली, त्याच्यानंतर मग दुसरा बॉल इथे डॉट आलाय. 12 मध्ये 21 वाचवायच्या होत्या, आता 2 बॉल इथे निघून गेले आहेत. तिसरा बॉलचा विचार केला तर तो पुन्हा एकदा हाताळण्यासाठी सज्ज व्हावा लागेल. व्हाईट बॉलचा इशारा आपल्याला पंचांच्या माध्यमातून इथे येताना पाहायला मिळतो आणि संघाचा अकाउंट इथे ओपन होईल एकेरी धावेने, जिथे 21चा पाठलाग करत होता, आता 20 धावसंख्येची गरज आहे. बॉल सगळे बाकी आहे, 10 10 बॉल 20 ची गरज. या वेळेला डाऊन the track केलेला फटका लॉंग the cap आपल्याला लॉंग ऑफच्या दिशेने हा बॉल ट्रॅव्हल होताना पाहायला मिळेल आणि या वेळेला राजचं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. राजने पहिली कॅच सुद्धा पकडली गेली होती आणि त्याच्यानंतर आता चांगले क्षेत्ररक्षण राहिले आणि या बॉलवरती सिंगल आल्यानंतर टीमची धावसंख्या 2 याकडे वरती आपल्याला पाहायला मिळते. बॅटिंग करणारी टीम NIVYACHIWADI आपण पाहतोय. याही वेळेला बरेचसे सफल झाले होते. अक्रॉस the line येऊन खेळण्याचा प्रयत्न राहिला, अगदी आउटसाइड the of टाकण्याचा प्रयत्न आणि त्या बॉलला अगदी खेचून ऑन साईडला मारायचं होतं, तसं काहीच घडलं नाहीये आणि डॉट बॉल मैदानाच्या देताना पाहायला मिळतोय. अद्यापर्यंत 4 बॉलचा खेळ झालाय. टीमची धावसंख्या फक्त 2. विकेट मैदानाच्या बाहेर गेल्या 1. बॉल क्रमांक हा 5वा. याही वेळेला एक स्लॉग स्वीप करायचं होतं, परंतु त्याही वेळेला बॅटचा बॉलचा संपर्क होत नाहीये आणि आदेशने काही गोलंदाजी केली आहे चांगल्या टप्प्यावरती. अचूक नियंत्रण जर आदेशला मिळालं ना तर तो सातत्याने चांगल्या पद्धतीची गोलंदाजी करत असतो टीम PANCHSHIL NIZAMPUR या संघासाठी. या वेळेला स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न राज याही वेळेला कोणतीही चूक करत नाहीये. धक्का क्रमांक हा दुसरा आपल्याला इथे मिळताना पाहायला मिळतोय. पहा, ज्या राजने अगदी पहिल्या इनिंगमध्ये मोमेंटम प्राप्त करायचं होतं ना टीम PANCHSHIL NIZAMPUR संघासाठी, तो तिने आता इथे 2 कॅच पकडून आपल्याला इथे मिळताना पाहायला मिळाला आणि शेवटच्या बॉलवरती ही आपल्याला विकेट येताना पाहायला मिळाली. बघता बघता इथे षटक क्रमांक पहिलं संपुष्टात आले. टीमची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते ती फक्त 2 या आकड्यावरती. येणाऱ्या 6 बॉल सगळे बाकी आहे. जिंकण्यासाठी 19 या धावसंख्येची गरज आता आपल्याला पाहायला मिळेल. 6 ball required to 19 run. 6 गेंदे 19 रनों की जरूरत या मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळते. बॉल ट्रॅक वरती षटक क्रमांक दुसरा हाताळण्यासाठी आपल्याला हा गोलंदाज
राजेंद्र.
राजेंद्र आपल्याला पाहायला मिळतील. ज्या पद्धतीने आकाश आणि आता ऋतिक खेळपट्टीवरती पाहायला मिळेल. 6 बॉल 19ची गरज.
तीन धावून तो ज्याने बॉल मारला तो नॉन स्ट्राईकला आला.
पहिला बॉल अगदी ऑन साइडला खेळलाय, टायमिंग प्रॉपर, याही वेळ नाहीये. रनिंग कॅच, एक वेल जज कॅच पाहायला मिळाली आणि अगदी पहिल्या बॉलवरती आणखीन एका बॅटरला मैदानाच्या बाहेर जावं लागेल. धक्का क्रमांक तिसरा, बॅटिंग करणारी टीम NIVYACHIWADI या संघाला आपल्याला मिळताना पाहायला मिळतोय. पहा, टीम PANCHSHIL NIZAMPUR संघाचा विचार केल्यानंतर अगदी टीम वर्क आपल्याला पाहायला मिळतं. ज्या पद्धतीने संघ पहिला याच्यामध्ये संकटामध्ये होता, त्यानंतर सुजल आले, सुजलने 2 षटकार लगावून आपल्याकडे मोमेंटम प्राप्त केला. त्यानंतर मग आदेशने चांगली गोलंदाजी आणि आता राजेंद्र सुद्धा चांगली गोलंदाजी करतायत. या वेळेला समोरच्या दिशेने खेळला फटका, पुन्हा एकदा राजची तिसरी कॅच या इनिंग मध्ये आपल्याला पाहायला मिळाली आणि याही वेळेला आणखीन एका बॅटरला मैदानाच्या बाहेर जावं लागेल. धक्का क्रमांक चौथा, बॅटिंग करणारी टीम NIVYACHIWADI या संघाला आपल्याला इथे लागताना पाहायला मिळतोय. विकेटचं बदल, 2 बॉलचा इथे खेळ संपुष्टात आलाय. 4 बॉलचा खेळ इथे बाकी असणार आहे. 4 बॉल मध्ये धावा बनवायचे तर म्हणजे 19 धावा इथे आता बनवावे लागणार आहेत. 4 बॉलचा खेळ बाकी आहे. 4 मधले आता मैदानाच्या बाहेर 3 मारावे लागणार आहेत. ज्यावेळेला 12 बॉल आणि 21 ची गरज होती ना, अद्यापर्यंत 8 बॉलचा खेळ झालाय आणि धावा फक्त खर्च केला टीम PANCHSHIL NIZAMPUR संघाने 2. अजूनही मॅच मध्ये ट्विस्ट तिथे निर्माण होऊ शकतो, एक षटकार जर आला तर.
हा यार, लय मजा करतो.
याही वेळेला आल्या आल्या आक्रमण, फटका फसला, एलिव्हेशन बरंच गाठलं आणि त्यावेळेला डिस्टन्स गाठत असताना तिथे 3 खेळाडू आपल्याला येताना पाहायला मिळाला आणि तिथे कॅच ड्रॉप झाल्यानंतर ती चूक लगेच सुधारली. धावचीच्या स्वरूपामध्ये आणखीन एका बॅटरला मैदानाच्या बाहेर यावं लागेल. धक्का क्रमांक हा आता 5वा, बॅटिंग करणारी टीम NIVYACHIWADI या संघाला. 3 बॉल आणि जिंकण्यासाठी 18 धावसंख्येची गरज आता या मॅच मध्ये पाहायला मिळते. पहा मॅच अगदी पहिला असं वाटलं होतं की NIVYACHIWADI संघाकडे जाताना पाहायला मिळेल. त्याच्यानंतर मग शेवटच्या षटकामध्ये 2 षटकार लगावून एक सन्मानजनक स्कोअर तिथे उभारला गेला आणि त्याच्यानंतर मग आता टीम PANCHSHIL NIZAMPUR संघ मागे फिरायला तयारच नाहीयेत. ज्या पद्धतीने मोमेंटम एकदा प्राप्त केला तो कंटिन्यू आपल्याला ठेवताना पाहायला मिळतो आणि आता 3 बॉल 18ची गरज. नव्याने बॅटिंगसाठी आपल्याला 7व्या क्रमांकावरती मयूर आपल्याला येताना पाहायला मिळतील.
3 बॉल जिंकण्यासाठी 18 धावसंख्येची गरज आहे. मॅच मध्ये मयूर आलेत, मयूरला आता करून दाखवावं लागणार आहे टीम NIVYACHIWADI या संघासाठी. पहिला 3 बॉल 18ची गरज असताना पहिला बॉल सीमा रेषेच्या बाहेर, सिक्सर. मॅच मध्ये ट्विस्ट, टर्निंग पॉइंट देणारा हा सिक्सर पाहायला मिळाला. 3 मध्ये तिन्ही मैदानाच्या बाहेर मारायचे आहेत. पहिला खेचलाय मयूरने आणि आपले इरादे स्पष्ट केलेत. 2 बॉल 12ची गरज. याही वेळेला पहा स्लॉट मध्ये तो बॉल आला होता, परंतु त्यावेळेला टायमिंग प्रॉपर नाही करू शकले आणि पाचच्या आतल्या बाजूला बॉल लागला, त्या कारणाने तो पाठीमागच्या दिशेने गेला आणि या बॉल वरती फक्त सिंगल. म्हणजे आता 1 बॉल आणि 11ची गरज आहे. 1 बॉल 11ची गरज असताना आता याही बॉलला आक्रमण केलंय, ऑन साइडला केलंय, परंतु वा काय कामगिरी राहिली टीम PANCHSHIL NIZAMPUR या संघाची. आणि अशा पद्धतीने टीम PANCHSHIL NIZAMPUR संघ या मॅच मध्ये विजेता होताना पाहायला मिळतो. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन आणि त्याचबरोबर पराभूत संघांना देखील आपण देऊयात येणाऱ्या हंगामामधील पुढच्या मॅच साठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Man of the match.
Man of the match इथं हे घेतलं ना, कॅच घेतलं ना तिन्ही पण.
विजयी संघ PANCHSHIL NIZAMPUR कर्णधार यांनी इथे
राज ना
Raj Salvi man of the match त्यांनाच.
toss का बॉस इथे लगेच यायचं आहे आणि सोनारवाडी संघ कर्णधार टॉस का बॉस इथे लगेच यायचं आहे.
राजू याचं किती आहे दोन सिक्सर मारून
आणि या सामन्याचा मॅन ऑफ the match पुरस्कार संजय
राजलाच देऊया, कारण त्यांनी मेन main catch घेतलं तिन्ही पण.
यांचा स्कोअर
सर.
रुपेशची घेतली नसती ना तर रुपेशने मारला असता.
यांचा 2 ओव्हर.
पहा या मॅचचा हिरो खऱ्या अर्थाने टीम PANCHSHIL NIZAMPUR संघ अगदी संकटामध्ये होती. बॅटिंग सुद्धा चांगली झाली, त्यानंतर बॉलिंग सुद्धा लागली, परंतु या मॅच मध्ये पाहायला गेलात ना तर खऱ्या अर्थाने क्षेत्ररक्षणाची साथ ही चांगल्या पद्धतीची पाहायला मिळाली. म्हणून या मॅचचा हिरो ज्याने 3 कॅचेस पकडल्या आणि महत्वाच्या फलंदाजाला मैदानाच्या बाहेर पाठवलं, तो टीम PANCHSHIL NIZAMPUR संघाचा राज ठरतोय man of the match award. त्याला आपण देऊयात. राजला आपण इन्व्हाइट करूयात प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये. या मान्यवरांच्या शुभ हाताने आपण त्याला एक branded T shirt RK sports Surat यांच्या वतीने या संपूर्ण स्पर्धेकरिता लाभलेली ती टी शर्ट आपण त्यांना देऊन त्यांना इथे सन्मान करणार आहोत. धन्यवाद.
टॉस होतोय तर आता सोनारवाडी.